आम्ही निघालो आहोत कामोठ्याला. अं, मम्मी, पप्पा, आर्यन, तायडी आणि अद्वैत. सो चार पाच दिवस राहणार आहे ते लोक माझ्याकडे. तर आता ओलामध्ये बसले.
तो आदू आहे.
दाखव का त्याला?
बलते बलतू ऐ याच्या असली लावे बलतू.
बंटू बंटू टाकली होती आणि
एकतीस ऑक्टोबरला अद्वैतचा बड्डे झाला आणि एक नोव्हेंबरला मम्मीला म्हटलं की चल माझ्याकडे, आणि मुलांनाही दोन दिवस सुट्टी होती, म्हटलं चला तुम्ही पण.
काय केलं बघ, तुम्हाला एक जण बोलले ना हाड, तर म्हणून मस्त एवढा भुगा केला ना, म्हणजे हळद मम्मीने तर होतच नाटक.
अद्वैत आर्यन खूप मागे लागले होते की माऊच्या घरी जायचं, माऊच्या घरी जायचं, काकाच्या घरी जायचं. तर म्हटलं ठीक आहे चला, मम्मीला चार पाच दिवस ठेवणार होती. सो आमचं ठरलं, म्हणजे मी मम्मीला खूप फोर्स केला, पप्पांना फोर्स केला, तेव्हा ते दोघे कुठे आले. अं, माझे आईवडील खूप कमी माझ्याकडे येतात, माझ्याकडेच काय, मी तर लांब राहते, पण दोन माझ्या बहिणी आहेत, अं, त्या तर खूप अगदी जवळ असतात, तिकडे सुद्धा जात.
तुला काय माहिती, तुला काय नाही माहिती. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत कामोठ्याला, माझ्या बिल्डिंगच्या बाहेर. अद्वैत हाय कर. अय्यो, आर्यन बरोबर केलंय. सरळ सरळ चल. काचा बंदच असतील.
याच्या खाली गेला तर येईल ना मम्मी.
ऐक ना,
बंटी, ए माझ्या शोना, तू माझ्या घरी आला काय?
प्लेट दे.
तिकडं तिकडं कॉर्नरला.
अरे अच्छे से रखो, जगह होना.
येस. काय म्हणतो?
ते चमचे नाहीत का दुसरे?
प्लेट हम्म.
घे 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 खा. मोठा चम्मच भरव. हा भरव.
हा.
हम्म. खा.
वाव, असं कर, छान आहे ना? नाही, बिलकुल नको. आलं. आमचं जेवण झालेलं आहे आणि आता
थोड्याशा गप्पा वगैरे मारू आणि झोपायची तयारी करू. तर छान वाटतं. माझे सासू आणि नणंद वगैरे येऊन गेले आणि आता मम्मी पप्पा आणि सेकंड नंबरची बहीण आलेली आहे आणि ती दोन बारके आलेले आहेत, आर्यन आणि अद्वैत. दीदीला नाही जमत आहे कारण का दीदीला जॉब आहे, जिजूंना जॉब आहे, सो त्यांना दोघांनाही नाही जमत आहे. तर त्यांच्या छोट्याला आम्हाला आम्ही घेऊन आलो आहे अद्वैतला. तर एक दोन दिवस आहेत ते, त्यांचे स्कूल चालवणार आहे आणि मम्मी पप्पा अजून चार पाच दिवस राहणार आहेत. मी त्यांना म्हटलं तुम्ही राहा, कुठे जाणं होत नाही मम्मीचं. माझ्या मम्मीला माहेरी ही गोष्ट माहीत नाही, म्हणजे मम्मी कधी माहेरी गेलेली नाही आहे आणि कधी तिला राहायलाच भेटलेलं नाही आहे माहेरी. सो कारण का माहेर जवळच होतं, तर तिचं फक्त पाच दहा मिनटं येऊन भेटून जाणं असं होतं. पण जे माहेरचं सुख असतं ते मला समजतं आणि ते मला खूप इच्छा आहे की माझ्या मम्मीला मला द्यायची आहे. चार पाच दिवस तू ये, छान अशी राहा. आणि त्या दोघी ज्या बहिणी आहेत, जर तुम्हाला तर माहिती आहे, त्या जवळच असतात, तर मीच थोडी लांब आहे. याआधी मी पुण्याला होते तेव्हा मम्मीला एक दीड महिना मी ठेवलेलं, कारण का माझ्या पप्पांची तब्येत ठीक नव्हती. सो मी तेव्हा त्यांना ठेवलेलं आणि आता पनवेलमध्ये आले, मी कामोठ्यात राहते. सो मम्मीला म्हटलं ये, तर मला बरोबर आठवतं माझ्या बड्डेला गेल्या वर्षी मम्मी पप्पा होते आणि आता बड्डे झाल्यावर आत्ता आलेले आहेत. आज आहे एक नोव्हेंबर, आज मम्मी पप्पा आलेले आहेत. ब्लॉग थोडे उशिरा मागे पुढे होऊ शकत आहे. मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोल. ए गुड मॉर्निंग बोल.
इकडे बोल ना कॅमेऱ्यामध्ये. हे बघ.
Good morning.
नीट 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 बोल.
नीट नीट नीट. अद्वैतची आंघोळ झालेली आहे आणि आर्यनची पण आंघोळ झालेली आहे. पहिला गेम खेळत बसले. आमच्या सर्वांची आंघोळ झालेली आहे. वडा दाखव, बोल मी वडा खातो.
वर खातो.
मम्मीला दाखवू नाही शकत. बंटी, ए बंटी, हे बघा इथे अद्वैत तायडी ते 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 दिसत असेल आणि आर्यन आहे, आहेत. आदू <laughs> हाय. <laughs> आदू आदू.
आता मी कुठं आहे?
तर आम्ही चाललो आहोत बाहेर, असंच थोडं पनवेलला फिरायला. पोरांना कंटाळा आलाय, कुठेतरी जाऊन म्हटलं येऊ. सो आम्ही निघालो आहोत. मम्मीची तयारी झाली, माझी झाली, तायडीची झाली, दोन पोरांचीही तयारी झालेली.
मला गाडी आणली होती.
मला आता ना बाहेर हवा लागते, मी जोरात दोन मिनिटं.
आणि त्या टायगरचं जंगल आहे.
मम्मी चपाती लाटून देते आणि मी शेकते चपाती. आणि इथे डाळ बनवून झालेली आहे. इथे आदवीसाठी डाळ काढलेली आहे. इथे चपात्या होत्या. इथे भाजी चपाती झालेली आहे. इथे भाजी झालेली आहे. इथे भात झालाय आणि इथे चपाती होती.
तुम्ही बघू शकता चपाती छान अशी टम फुगलेली आहे. आणि जेवण तर तुम्हाला मी दाखवलं काय काय बनवलेलं आहे. बाहेर गेलो होतो, शूट करायला मला वेळ नाही भेटला, पोरांच्या गडबडीत होते. तर जेवण करते आणि ब्लॉग माझे थोडे लेट येत आहेत, तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.